सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक 1 जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक AR Tamboli व सर्व संचालक मंडळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी आपल्या राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोरासंदर्भातली. निफाड तालुक्यातल्या खेडले जुंगे या ठिकाणी विजेच्या धक्क्यानं राष्ट्रीय पक्षी मोर मृत्युमुखी पडला आहे. अधिक माहिती अशी की सुभाष घोटेकर यांच्या शेतावर सकाळी ते विजेचा पंप सुरू करण्यासाठी गेले असता त्यांना ट्रान्सफॉर्मरवर राष्ट्रीय पक्षी मोर मृतावस्थेत आढळून आला. यावेळी सुभाष घोटेकर यांनी ही माहिती सतीश शिंदे व वनपाल भगवान वाघ यांना दिली. यानंतर सतीश शिंदे व यांनी तातडीनं विद्युत पुरवठा बंद केला. वनपाल जाधव यांनी वनमजूर सादिक शेख आणि वाहन चालक सागर दोशी यांना घटनास्थळी तातडीने रवाना केले. वन विभागाचे कर्मचारी आल्यानंतर रोहित रावून मोराचं शव खाली घेण्यात आलं. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदरचे शव ताब्यात घेऊन निफाड येथील रोपवाटिकेमध्ये दहन केले. यावेळी पक्षप्रेमी व शेतकरी मोहन घोटेकर, सुभाष घोटेकर, संपत जाधव, योगेश तासकर, माधव घोटेकर, संदीप घोटेकर आदी शेतकरी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.